नाशिक (कचरा डेपो) येथीलसंप मिटला, कामगारांच्या सर्व मागण्या मान्य. Nashik waste management private limited कचरा डेपो येथे गेल्या 3 दिवसापासून स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून काम बंद आंदोलन सुरू होते. गेल्या 7 ते 8 वर्षापासून काम करणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पगारवाढीचा प्रश्न असेल, सुरक्षेचा प्रश्न असेल, या ठिकाणी काम करणाऱ्या महिला असतील, यांच्या स्वच्छतागृहाचा प्रश्न असेल, येथे संपूर्ण नाशिक शहरातून येणाऱ्या घाण कचऱ्यात अहोरात्र काम करणारे कर्मचारी यांच्या विम्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न घेऊन राष्ट्रवादी पक्ष प्रणित मार्शल ग्रुप संघटित असंघटित कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात यांनी काम बंदचा नारा देऊन कचरा डेपोचे काम बंद केले होते. अक्षरशः नाशिक शहरातील घंटा गाड्यांमधील कचरा हा कचरा डेपोतील रस्त्यांवर टाकला जात होता. त्यामुळे नाशिक शहराचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला होता. कामगारांना पुन्हा कामावर येण्यासाठी नाशिक वेस्ट मॅनेजमेंटचे आणि मार्शल ग्रुप संघटित कामगार युनियनचे बोलणे सुरू होते. आज शेवटी नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेडने कामगारांच्या सर्व मागण्या मान्य करून आणि तशा प्रकारचे लेखी स्वरूपात मान्य करून कामगारांना पुन्हा कामावर येण्यास आवाहन केले आहे. या संपूर्ण घटनेचा महाराष्ट्र माझा न्यूजने केलेला ग्राउंड रिपोर्ट बघा सविस्तर.
ते आहे की सर्व कामगारांच्या त्यांच्या म्हणजे मागण्या होत्या, त्याच्यात सगळ्यात प्रमुख मागणी होती की जे वर्गीकरण झालं पाहिजे. आपल्याला माहीत असेल, हे लोक आमच्याकडे हेल्पर म्हणून आले, आमच्या तिथे शिकले आणि मग ते आमच्याच गाड्यांवर शिकून ते ड्रायव्हर झाले. तर आता त्यांना ते हेल्परचं डेझिग्नेशन जे आहे ते ड्रायव्हरला त्यांना बदली करून पाहिजे होतं, ते आम्ही ॲक्सेप्ट केलं. त्यामुळे त्यांना आता थोडासा भरोसा आला आहे की आपण आता हेल्पर नाही, पण आपण इथेच काम करून इथे ड्रायव्हर झालेलो आहे. दुसरी त्यांची मागणी होती की ह्यावर्षी त्यांना जे वेतन वाढून मिळालेलं आहे त्याची एक सगळ्यांना मिळावं, तर त्याप्रमाणे ह्यावर्षी आम्ही त्यांना सांगितलं आहे की ह्यावर्षी आम्ही परफॉर्मन्स देण्याच्या ऐवजी सगळ्यांना 10% देऊ, कारण हा जो प्रश्न होता हा फार विचित्रासारखा प्रश्न होता आणि तो मिटवायचा होता. म्हणून ह्यावर्षी आम्ही त्यांना सांगितलं आहे की हे 10% त्यांना वाढवून मिळेल आणि त्यांच्या बेसिक वेतनावर 10% आणि ते 1 एप्रिलपासून त्यांना लागू होईल. ह्या त्यांच्या दोन मेजर होत्या. दुसरी त्यांची होती की त्यांचा मेडिक्लेम जो आहे तो मेडिक्लेमच्या बरोबर त्यांच्या जी फॅमिली आहे त्यांना पण त्यांचं कव्हरेज झालं पाहिजे. त्याबद्दलसुद्धा आम्ही त्यांना सांगितलं आहे की वेगवेगळ्या कंपनीशी बोलून आम्ही बघू आणि आपल्याशी चर्चा करून बघतो आपण, तो पण पॉईंट आपण त्याचा काहीतरी चांगला निर्णय घेऊ. बाकी त्यांच्या दुसऱ्या छोट्या मोठ्या होत्या, त्याच्यावर आम्ही विचार केलेला आहे आणि त्यांना सांगितलं आहे की ह्या काही मोठ्या गोष्टी नाही आहेत. म्हणजे आपलं टॉयलेट बांधणं किंवा लेडीज ज्या रॅक विकत आहेत त्यांच्यासाठी, ते तर आम्ही नेहमीच करतो. कंपनी त्यांना जे बाकीचं देतेच, तर ह्यांना सगळ्यांनाच माहिती आहे की हा प्लांट आपला जो आहे, आमची रिक्वेस्ट यांना एवढीच आहे की हा considered as a model plant आणि तो मॉडेल प्लांट कसा राहील आणि तो कसा ठेवता येईल ह्याचा त्यांनी नेहमी विचार करून पूर्णपणे आपल्यातर्फे काम करायला जरुरी आहे. Thank you.
नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज खऱ्या अर्थाने कामगारांच्या प्रयत्नांना यश मिळालेलं आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित मार्शल संघटित असंघटित कामगार युनियन याचे सर्वेसर्वा प्रशांतजी खरात यांनी नाशिक शहराचा सगळ्यात मोठा कामगारांचा प्रश्न आज निकाली लावलेला आहे. आपण बघत होतो 2-3 दिवसापासून की कचरा डेपो येथे कामगारांनी काम बंद आंदोलन केलेलं होतं आणि या कामगार इतक्या वर्षापासून या ठिकाणी काम करतायत, परंतु त्यांचे विम्याचे प्रश्न होते, त्यांचे पगाराचे प्रश्न होते, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न होता, परंतु या प्रश्नांना वाचा फोडण्याचं खऱ्या अर्थाने जे काम केलं असेल तर ते प्रशांत खरात यांनी केलेलं आहे आणि आज त्यांच्या कंपनीने सर्व मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. आज याच संदर्भामध्ये त्यांचा हा जो आपण बघतोय हा विजयी जल्लोष आहे आणि या संदर्भात आपण प्रशांत खरात यांच्याशी चर्चा करणार आहोत की कंपनीने व्यवस्थापनाने आपल्या कोणकोणत्या मागण्या पूर्ण केल्या आहेत आणि त्याच्यासाठी काही शेती आरती टाकून दिलेल्या आहेत काय. सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रशांत खरात, राष्ट्रीय शहर उपाध्यक्ष व मार्शल संघटनेचा संस्थापक अध्यक्ष.
काय झालं आज तुमचं व्यवस्थापनाशी बोलणं झालं, त्या संदर्भात काय सांगाल?
जे 7 वर्षात मिळालं नाही, जे 7 वर्षात आमच्या प्रत्येक कामगाराला सुरक्षा मिळायला पाहिजे होती, ते जे घाणीत काम करतात ते त्यांच्यामुळे त्यांचे लहान मुलं असतील, त्यांचा परिवार असेल, त्यांचा जीव धोक्यात घालून ते काम करत होते. त्यांना कुठेतरी मेडिक्लेमची सुविधा मिळायला पाहिजे होती, ती पुरेशी सुविधा मिळत नसल्यामुळे आणि त्यांचा पगारात दरवर्षी 10% वाढ होत नसल्यामुळे लोकांचा कचरा हे घाण साफ करतात आणि यांचा खिसा जर रिकामा राहत असेल तर हा कुठेतरी यांच्यावर अन्याय होत होता. ते सगळे सदस्य आमच्या युनियनचे रजिस्टर सदस्य झालेले आहेत, त्यामुळे आम्हाला काम बंद करून आमच्या हक्कासाठी भांडावं लागलं आणि ते हक्क आम्ही लढून मिळवलेले आहेत. आमच्या कंपनी मॅनेजमेंटनी आम्हाला ते हक्क मिळवून दिलेत, ते लेखी पत्र दिलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी आमच्या सर्व कामगार एकजुटीचं आम्ही अभिनंदन करतो की सर्वांनी एकजुटीनं लढा देऊन आपले हक्क मिळवून घेतलेले आहेत.
आज या कामगार युनियनचा तुमचा जो विजय झालाय त्या पार्श्वभूमीवर कसं वाटतंय तुम्हाला, काय होतंय, आनंद कसा आहे तुमचा?
तुम्ही आमचा जल्लोष बघून तुम्हाला माहित असेल की आमचा आनंद गगनात मावणारा नाही आहे. आम्हाला मनापासून खूप आनंद झालेला आहे आणि वैयक्तिक मला देखील खूप आनंद झालेला आहे की आमच्या कामगारांना आम्ही न्याय मिळवून दिला, यासारखी दुसरी आनंदाची गोष्ट आमच्याकडे नाही.
तर हे होते आपल्या सोबत प्रशांत खरात. आणि आज आपण बघितला की या ठिकाणी जे कामगार या चिखला मातीत घाणीत काम करणारे जे दिवस रात्र आपला काबाड कष्ट करतात, या ठिकाणी आपल्या आरोग्याचे प्रश्न धाब्यावर ठेवून शहर सुरक्षा, शहराच्या आरोग्याचे प्रश्न असतील हे सगळे मार्गी लावतात. आणि आज त्यांना जर न्याय मिळाला असेल तर याच्यापेक्षा आनंदाची बाब या नाशिक शहरास दुसरी कोणतीही नाही असे आम्हीही मानतो. आणि सर्व कामगारांना महाराष्ट्र माझा न्यूजच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.